नमस्कार मित्रांनो, आपण वारंवार ऐकतो की लोक शेअर मार्केटमध्ये पैसे कमावतात किंवा तोटा करतात, पण नेमकं शेअर म्हणजे काय हेच अनेकांना माहीत नसतं. आज आपण हे अगदी सोप्या भाषेत समजून घेऊ. शेअर म्हणजे एका कंपनीतील छोटासा हिस्सा. उदाहरणार्थ, समजा तुमच्या मित्राला मिठाईचं दुकान सुरू करायचं आहे. त्याला 10 लाख रुपयांची गरज आहे, पण त्याच्याकडे फक्त 5 लाख रुपये आहेत. मग तो दुकानाचे 100 भाग करतो आणि प्रत्येक भाग म्हणजे एक शेअर. जेव्हा तुम्ही त्याचे 10 शेअर्स घेता, तेव्हा तुम्ही त्या दुकानाचे 10% भागीदार झालात. आणि दुकानाला नफा झाला तर नफा तुमचाही वाट्याला येतो, दुकानाला तोटा झाला तर तोटा तुमच्याही वाट्याला येतो. मोठमोठ्या कंपनी असाच पैसा उभा करतात, जसे की रिलायन्स, टाटा, इन्फोसिस. या सगळ्या कंपन्यांचे शेअर्स लोकांनी घेतलेले आहेत. शेअर्स घेणारा म्हणजे गुंतवणूकदार, जो की कंपनीचा भागीदार बनतो. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शेअर मार्केट नेमकं कसं चालतं. तोपर्यंत जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि मी त्या विषयावर व्हिडिओ बनवेन. तुम्हाला डिमॅट अकाउंट सुरू करायचं असेल तर Zerodha आणि Angel Oneचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही अकाउंट उघडू शकता. हे चॅनल फक्त अभ्यासाच्या उद्देशाने आहे, खरेदी किंवा विक्रीची शिफारस नाही. धन्यवाद.